महात्मा गांधी विद्यालयामध्ये 1996पासून ही व्यायामशाळा सुरू झालेली आहे, जिथे मलखांबाचा सराव, रेग्युलर सराव केला जातो आणि इतरही अनेक खेळ, ज्याच्यामध्ये योगासनं, ॲथलेटिक्स, फुटबॉल, व्हॉलीबॉल असे अनेक खेळ खेळण्यासाठी या व्यायामशाळेचा सुरुवात झाली आणि या व्यायामशाळेचं अतिशय चांगलं योगदान आहे. अनेक राष्ट्रीय खेळाडू आणि अनेक राज्यस्तरीय खेळाडू या शाळेमधून निर्माण झालेले आहेत आणि त्यामुळे ही व्यायामशाळा आमच्या सर्वांच्यासाठी अतिशय प्रेमाची आणि आपुलकीची अशी ठिकाण आहे. दरवर्षी हनुमान जन्मोत्सव जो आहे, त्याच्या निमित्ताने सकाळी आम्ही दरवर्षी हे पूजन, मारुतीरायाचं पूजन करत असतो.
23/4/2023 रोजी महात्मा गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय येथील जी व्यायामशाळा आहे, त्या व्यायामशाळेमध्ये हनुमानाचं जो जन्मोत्सव असतो, तो जन्मोत्सवाच्या निमित्ताने आमच्या शाळेचे प्राचार्य मॅडम सौ V. K. Chavan madam, आमच्या संस्थेचे सचिव चंदूदादा झोपे, तसेच आमचे सर्व अधिकारी वर्ग, उदाहरणार्थ राठोड sir, Alak sir, Kolhe sir, Jayant Joshi sir, आमचे दुसरे सहकारी भास्कर आप्पा गवळी, चंदू देशमुख sir, Chandy Patil sir, Kiran Jadhav sir, Mangesh Sonar sir, Dheeraj Patil sir, Zope sir, Kolambe sir, असे सर्वत्र सगळं शिक्षक कर्मचारी वृंद हजर राहून, विद्यार्थी हजर राहून आज आम्ही आमच्या व्यायामशाळेमधल्या हनुमंताचं पूजन करून, त्यांना नतमस्तक होऊन आमच्या महात्मा गांधी विद्यालयाच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही हनुमंताकडे अशी मागणी केली आहे की याही येणाऱ्या वर्षी आमचे परत राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत विद्यार्थी पोहोचो, अशी आम्ही हनुमंताचरणी प्रार्थना केलेली आहे. आणि याही अगोदर आमच्या शाळेतील विद्यार्थी राज्यस्तर, राष्ट्रीय स्तर, आंतरराष्ट्रीय स्तरावर विविध अशा UPSC, MPSC झालेल्या स्तरावर सुद्धा आमचे खेळाडू आज कार्यरत आहेत. BSFमध्ये आहेत, आर्मीमध्ये आहेत, पोलीसमध्ये आहेत, अशा वेगवेगळ्या पोस्टमध्ये आमचे खेळाडू तिथे आज कार्यरत आहेत. याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे आणि या व्यायामशाळेचे आम्ही कधीही उपकार विसरू शकणार नाही. आज आमचे स्नेही परममित्र, मोठे बंधू जयंत जोशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमचा जो काही उपक्रम चालत असतो, या सर्वांच्या थोरामोठ्यांच्या आशीर्वादाने जोही काही कार्यक्रम असतो, म्हणून आम्ही आज इथे हनुमंताचं पूजन करायला आलो होतो. हनुमंतरायाचं आम्ही पूजन करून आम्ही त्यांना मागणी केलेली आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.